मित्रांनो, मागील वर्षी नोव्हेंबर 2023 मध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पालकमंत्री राधाकृष्णन विखे पाटील यांच्या दिशानिर्देशानुसार बाधित क्षेत्रांच्या पंचनामे करून नुकसानीचा अहवाल जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या संचालनात प्रशासनाने शासनाला सादर केला होता. आता शासनाकडून नोव्हेंबरमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख 35 हजार रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आला आहे आणि लवकरच ही मदतचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. मित्रांनो, बुधवारी 10 जानेवारी रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाअंतर्गत एक GR प्रसिद्ध करण्यात आला आणि या GRनुसार अवकाळीच्या नुकसानी संदर्भात मदतीचा निधी उपलब्ध करण्यात येत असलेला आदेश जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, या GRनुसार नाशिक महसूल विभागातील पाच जिल्ह्यांसाठी 144 कोटी 10 लाख 60 हजार रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात आल्याच्या नमूद करण्यात आले आहे. मित्रांनो, यात नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 98 कोटी 78 लाख 60 हजार रुपये मदत उपलब्ध करण्यात आला आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख 9 हजार रुपये आणि नंदुरबार जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 95 लाख 43 हजार आणि धुळे जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी 79 लाख 19 हजार रुपयांचा मदत निधी या GRमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या नोव्हेंबर 2023मध्ये गारपीटमुळे नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, या GRच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ते GR तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण माहिती वाचू शकता. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.